अमरावतीत एका दिवसाकरिता साडेतीनशे बार अँड रेस्टॉरंट बंद. बार व रेस्टॉरंट मालकाचे जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे. अमरावती जिल्ह्यातील तळीरामांना एक दिवसाचा तडा आज बसला आहे. आज अमरावती जिल्ह्यासह राज्यातील रेस्टॉरंट अँड बार दुकानाचे दुकाने बंद ठेवून राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. सरकारनं वाढवलेला वॅट, पंधरा टक्के वाढवलेली फी आणि दारूच्या किमतीत केलेल्या वाढीमुळे अमरावती जिल्हा बार असोसिएशन आक्रमक झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील साडेतीनशे बार आणि रेस्टॉरंट बंद ठेवून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर बार अँड रेस्टॉरंट संचालकांनी एक दिवसाचं धरणं आंदोलन करत प्रशासनाचा निषेध केला.
आमचा बंद याच्यासाठी आहे की आम्हाला फक्त दहा पर्सेंट वॅट आमच्या बार चालकांवर आहे आणि त्याच्यामुळे आमचे धंदे बंद झाले. मागच्या वर्षी चोवीस बार अमरावतीतले बंद झाले यावर्षी. आता पुढच्या वेळेला पन्नास बार बंद होणार आहे, त्याच्यामध्ये मी पण माझे दोन बार बंद करण्याच्या याच्यामध्ये आहे. आणि कर्ज घेऊन आमच्या माना बँकेकडे गहाण ठेवून आम्ही हॉटेल लावले. काही लोक फक्त त्या व्यवसायावर अवलंबून आहे. आता तुम्ही पंधरा पर्सेंट फी पण वाढवली, मग सात लाख रुपये शहराची फी झाली एका हॉटेलची. त्याच्यानंतर तुम्ही आता दीडपट मद्याचे भाव वाढवले. म्हणजे जो ग्राहक आहे त्याची एक तर अमरावतीमध्ये उद्योगधंदे नसल्यामुळे ग्राहकाची क्रय क्रयशक्ती म्हणा किंवा त्याची स्वतःची खर्च करण्याची शक्ती फार कमी आहे. त्यामुळे जर तो पाच पाचशे रुपये जी तीनशेला मिळत होती ती बाटली त्याला पाचशेला प्यावी लागत असेल तर तो खालच्या ब्रँडवर येणार, खालचा अजून खालच्या ब्रँडवर जाणार आणि त्याच्या खालचा देशीवर जाणार आणि देशीवाला हातभट्टीवर जाणार. मरणार लोक, इलिगल दारू वा वाढणार, पर परराज्यातून एक्साईज चोरीची दारू येणार या शहरामध्ये. आणि सा शासनाला वाटत असेल की आपण याच्यामधून खूप रेव्हेन्यू कमवू, पण तुम्ही रेव्हेन्यू दोन पाच कोटी रुपये जास्ती कमवला तरी तुम्ही बारा लाख लोकांच्या रोजीशी खेळणं खेळताय, हे चुकीचं आहे ना. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही विचार करा आणि व्हॅट तरी रद्द करा, काहीतरी एक आम्हाला रिलीफ द्या. म्हणून आज पोटाला जळजळ लागले म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात ना, नुसतं अमरावती नाही, आज धारणीमधून माझ्याकडे लोक आले. धारणीपासून आज अकोला, नागपूर कडकडीत बंद आहे. चंद्रपूर, मार मराठ मराठवाडा, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर सगळीकडे पूर्ण बंद आहे. डीसीकडे नाही जाणार, कलेक्टरला सांगू ना किती वेळ लागेल, एक दोन मिनिटं निवेदन घ्या म्हणा. हा तेवढं प्लीज, आम्ही काही जास्त त्यांच्याशी भांडायला जाऊ तर मी आता अन्य ज्यांना कोणाला बोलायचं आहे ते बोलू शकतात, कारण तीन तास बसायचं आपल्याला.
अमरावती जिल्हा व शहर व्हाईट बार असोसिएशनतर्फे असोसिएशनने सुद्धा आज बंदला पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्राच्या जेवढ्या व्हाईट बारच्या असोसिएशन आहे सगळ्या आजच्या बंदमध्ये सामील झालेल्या आहे. आज आमच्या व्यवसायावर खूप मोठं संकट आलेलं आहे.
आधीच आमच्यावर दहा पर्सेंट व्हॅट लावलेला आहे. दहा पर्सेंट व्हॅटमुळे आमचे परमिट रूमचे व्यवसाय हे पूर्ण डबघाईस आलेले आहे. शहरात दहा सात लाख रुपये लायसन फी आहे, आताच पंधरा पर्सेंट परत वाढलेली आहे आणि त्यानंतर आता नवीनच वाईनचे भाव सुद्धा वाढलेले आहे. दारूचे भाव इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे की आता ते ग्राहक आमच्याकडे येतील की नाही याची आम्हाला शंका आहे. कारण आता समजून घ्या, आता एखादी एम आर पी जर अमरावती जिल्हा व शहर वाईन बार असोसिएशनतर्फे आज अमरावती बंद ठेवलेला आहे. तसंच महाराष्ट्र असोसिएशनने सुद्धा आज बंदला पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्राच्या जेवढ्या वाईन बारच्या असोसिएशन आहे, सगळ्या आजच्या बंदमध्ये सामील झालेल्या आहे. आज आमच्या व्यवसायावर खूप मोठं संकट आलेलं आहे. आधीच आमच्यावर दहा पर्सेंट व्हॅट लावलेला आहे. दहा पर्सेंट व्हॅटमुळे आमचे परमिट रूमचे व्यवसाय हे पूर्ण डबघाईस आलेले आहे. शहरात दहा सात लाख रुपये लायसन फी आहे, आताच पंधरा पर्सेंट परत वाढलेली आहे आणि त्यानंतर आता नवीन वाईनचे भाव सुद्धा वाढलेले आहे. दारूचे भाव इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे की आता ते ग्राहक आमच्याकडे येतील की नाही याची आम्हाला शंका आहे. कारण आता समजून घ्या, आता एखादी एम आर पी जर तीनशे रुपये आहे तर दहा पर्सेंट आमचे आले तीनशे तीस रुपये. त्याच्यानंतर आमचा प्रॉफिट, आमचा खर्च असं पाहता ते चारशे ते चारशे वीस रुपये त्याची प्राईस होईल. त्याच्यामुळे आमच्याकडे ग्राहक येईल की नाही याच्या शंका आहे. आता मागच्या वर्षीच आमच्या इथे अमरावती शहरा आणि जिल्ह्यात चोवीस वाईन बार बंद झालेले आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात जवळपास बाराशे वाईन बार बंद झालेले आहे.